नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांच्या हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी असाल किंवा पेन्शनधारक असाल किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील. जुनी pension योजना लागू करण्यापूर्वी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचे वय साठ करावे, तसेच त्यांची किमान तेहतीस वर्ष सेवा व्हावी. शासनाकडून दिला जाणारा अंशदान pension चा चौदा टक्के हिस्सा, कर्मचाऱ्यांचे दहा टक्के व त्यातून जमा होणारी रक्कम व पूर्वीचा जमा फंड असा एकत्रित करून स्वतंत्र संस्थेमार्फत गुंतवून चांगला परतावा मिळवता येईल. त्यातूनच कर्मचाऱ्यांना जुनी pension देता येईल, असा पर्याय सुबोध कुमार समितीने त्यांच्या अहवालामध्ये सरकारला दिल्याचे स्पष्ट झाले आहे. जुन्या pension मध्ये pension ची एक निश्चित हमी होती. सेवानिवृत्त कर्मचाऱ्याला त्यांच्या अंतिम वेतनाच्या पन्नास टक्के रक्कम pension म्हणून मिळते. पण नव्या pension मध्ये निवृत्तीनंतर अंतिम वेतनाचा pension शी काहीही संबंध नाही. कर्मचारी नियुक्त झाल्यापासून शासन चौदा टक्के pension अंशदान रक्कम आधीच जमा करते आणि ती रक्कम शेअर मार्केटमध्ये गुंतवते. दुसरीकडे कर्मचाऱ्यांच्या वेतनातूनही दहा टक्के रक्कम कपात केली जाते. समितीने जुन्या नवीन pension मधील तफावतीचा लेखाजोखा मांडून जुनी pension योजना लागू केल्यास दोन हजार साठपर्यंत तिजोरीवर किती बोजा पडेल याचे गणितही मांडले. तत्पूर्वी शासनाने pension अंशदानाचा हिस्सा दहा टक्क्यावरून सहा सात वर्षापूर्वी चौदा टक्के इतका केला. त्या फरकाची रक्कम दरवर्षी साधारणपणे साडेतीन हजार कोटीपर्यंत रक्कम ती रक्कम शासनाला द्यावी लागेल. पूर्वीच्या जमा फंडामध्ये एकत्रित रक्कम गुंतवल्यास त्यातून चांगला परतावाही मिळू शकतो. त्यामुळे शासनाच्या तिजोरीवरही मोठा भार पडणार नाही, असेही या समितीने अहवालात म्हटले. वित्त विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या संदर्भात बोलण्यास नकार दिला. जुन्या pension संदर्भातील राज्य सरकारच्या निर्णयाकडे संपूर्ण राज्याचे आता लक्ष वेधलेले आहे. त्यामध्ये नवनियुक्त कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीचे वय अठ्ठावन्न ते साठ करता येईल. कर्मचाऱ्यांच्या सेवा किमान तीस वर्ष व्हायला हवी. कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीचे वय साठ केल्यास लगेचच तिजोरीवर बोजा येणार नाही व तोपर्यंत शासनाकडे पुरेसा निधीही उपलब्ध होईल. शासनाचं चौदा टक्के, कर्मचाऱ्यांचे दहा टक्के मिळून pension अंशदानाची चोवीस टक्के रक्कम पूर्वी जमा झालेल्या फंडासोबत गुंतवून चांगला परतावा मिळवता येईल. निवृत्तीवेळी पगाराच्या पन्नास टक्के pension देता येईल, पण सध्या शासनाकडे जमा झालेला फंड परत न देता तो व्यवस्थित गुंतवता येईल. रक्कम गुंतवताना एक स्वतंत्र संस्था तथा एजन्सी नियुक्त नेमून त्यांच्यामार्फत रक्कम गुंतवून आलेल्या परताव्यातून pension ची सोय करता येईल. आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.